रात्री झोपताना करू नये ह्या चुका, ज्यामुळे तुमच्या जीवनात संकटे येऊ शकतात. झोपताना कधीही दक्षिण किंवा पूर्व दिशेला पाय करून झोपू नये. तसेच झोपताना पाय दरवाजाकडे करून झोपू नये. असे केल्याने आरोग्य आणि समृद्धी संबंधित नुकसान होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पूर्व दिशेला डोके करून झोपल्यास ज्ञान वाढते आणि दक्षिण दिशेला डोके करून झोपल्यास चांगले आरोग्य आणि समृद्धी मिळते. जर तुमचे भाग्य तुमची साथ देत नसेल तर रात्री झोपण्या अगोदर एका भांड्यात किंवा तांब्याच्या कलशात पाणी भरून ते उशाशी ठेवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी झाडांना टाकावे. असे केल्याने तुमचे भाग्य बदलण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुमची कामे पार पडतील. रात्री झोपताना पूर्णपणे अंधार करून झोपू नये. असा अंधार करून झोपल्यास त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा वास होत नाही आणि लक्ष्मी माता नाराज होऊन घरातून निघून जाते. म्हणून झोपण्याच्या खोलीत छोटासा का असेना कमी उजेडाचा लाईट अवश्य असावा. रात्री झोपण्यापूर्वी कधीही पैसे मोजू नये, तसेच कोणताही हिशोब करू नये. असे मानले जाते की यामुळे लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाते आणि धनहानी होते. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या जीवनात काय करायचे आहे या विषयावर विचार करावा. यामुळे जीवनात सकारात्मकता येऊन ध्येय गाठण्याची शक्यता जास्त असते. रात्री ज्या अंथरुणावर झोपत असाल ते अंथरूण आरामदायक आणि तुमच्या आवडीचे असावे. आवडीच्या अंथरुणावर झोपल्याने त्याचा मानसिक प्रभाव चांगला पडून झोप शांत लागते. रात्री झोपताना दुसरे कपडे घालावे, म्हणजेच तुम्ही जीव दिवसा कपडे घातलेले असाल ते कपडे रात्री घालून झोपू नये. तसेच रात्री निर्वस्त्र अवस्थेत झोपू नये. यामुळे लक्ष्मी माता नाराज होऊन घरातून निघून जाते.